नार्को कोऑर्डिनेशन जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी अंमली पदार्थविरोधी मोहिमेला गती देण्याचे निर्देश दिले. सागरी मार्गाचा वाढता वापर लक्षात घेता कोस्टगार्डने बोटींचा तपासणी वाढवावी, तसेच दापोलीसह किनारपट्ट्यांवर पोलिसांनी विशेष नजर ठेवावी, असे त्यांनी स्पष्ट केले. उपविभागीय अधिकाऱ्यांकडे आणि पोलीस उपअधीक्षक कार्यालयात प्रलंबित असलेली तडीपारीची प्रकरणं तात्काळ मार्गी लावण्यावर त्यांनी भर दिला. शाळा व महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती मोहीम राबवण्याचे निर्देश शिक्षण विभागाला देण्यात आले. कृषी व वन विभागाने गांजाची लागवड रोखण्यासाठी सतर्क राहावे, असंही त्यांनी सांगितलं. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी यादीवरील गुन्हेगारांवर लक्ष ठेवून कारवाईला गती देण्याचं आवाहन केलं. संशयास्पद टपऱ्या, महाविद्यालय परिसर तसेच बंद पडलेल्या कारखान्यांची सतत तपासणी करण्यावर त्यांनी भर दिला. मेडिकल स्टोअर्सची तपासणी करताना डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय औषध विक्री होऊ नये, यासाठी अन्न व औषध प्रशासनाने जनजागृती करावी, असं निर्देश बैठकीत देण्यात आले. बैठकीला विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. रत्नागिरीहून जमीर खलफे.